नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांसोबत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, HF गाय, HF पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असून घंटा बटन दाबा. तसं आपण हा जर व्हिडिओ फेसबुकवर पाहता फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तर पाहूयात खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, ही खिल्लार गाय विक्रीच आहे. आपले आहे मामा, बघायला आला तुम्ही. सध्या या गायचे मालक इथं नाही आहेत. जातीवंत खिल्लार गाय आहे. गाय आपले आहे का? गाय काय सांगितलं गायचं? 25,000. वेद किती आहे? पाचवं वेत आहे. दुधाला कसे आहे काय? वासरू पाचताय, काढत नाही. या गायची मालक कोण आहेत? दादा, आपले गाय आहेत का? काय सांगता गायची किंमत? किंमत 30,000. वेत किती आहे? दुसऱ्यांदा आहे. दिवस किती बाकी आहेत? अजून 4 महिने टाईम आहे, म्हणजे 5 महिन्याची गाभण आहे. दुधाला कशी आहे काय? एकडे मग 2 लिटर निघते. मोबाईल आहे का? मोबाईल तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Amrut Dattatray Shingade, mobile number 9373534385.
इथं तर वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू आमच्या इथलाच भरला आहे ह्याचा.
काय त्यांचं नाव?
वाघमोडे.
वाघमोडे. कुठलं गाव?
वळकुंदे.
वळकुंडे. काय गावाचं नाव काय?
मोठवाडी.
मोठेवाडी. बरं, गाय स्वभावाला कशी आहे काय?
शांत आहे, दाराला वगैरे.
शांत स्वभावाची, दारावर काढा येते.
हो, पाय उचलत नाही.
कशाचा हात घालून दाखवा जरा.
बघा मित्रांनो, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. काशात हात घातला तरी उडी मारत नाही, लात मारत नाही. ही कोणाची आहे? बाजारामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या जातीवंत गायी विक्रीसाठी असतात आपल्या मामा, परंतु त्या गायींची मालकं जे आहेत ते जागेवर नसतात. काय म्हणता खिल्लार गायची किंमत? 35,000 रुपये. किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा गाभण आहे आता. दिवस किती बाकी आहेत?
दिवस 18 तारखेला 9 महिने संपते.
18 तारखेला 9 महिने संपतेत. बरं, दुधाला कसे आहे काय?
दूध निघते वासरू पण दोन्ही.
वासरी पिऊन 1-1.5 लिटर निघतंय. वळ कुठला भरलेला आहे काय?
ओळू त्यातलं आमच्यातला आहे बगाडे.
बघाडे. गाव कुठलं?
पिलीव.
पिलू. बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
दे तिच्या आसपास आल्यावर.
बरं, स्वभावाला कशी आहे काय काय?
सबाल चांगले.
काशामध्ये हात वर घालते ते का?
भीती पण आपल्याला नाही ग, बाया माणसाची सवय आहे ना.
बरं, मग ज्या माणसाची सवय त्याला ते दूध काढू देते.
हां हां, आपण कधी बाजारात आत्ता घेऊन आलो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव महेंद्र करांडे, मोबाईल नंबर 8806864804.
पिलिओ. प्रॉपर पिलिओ का आसपास कोणतं गाव?
पिलीव मग लक्ष्मी देवीच्या पाठीमागं.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
किंमत दिली गई.
विकलेले कितीला विकलेले?
27,000.
27,000. किती वेताचे आहे काय?
तिसरा.
दुधाला कसे आहे?
दूध एक 4 लिटर देते वास रुपये.
वासरू पिऊन 2 टाइम चार निघतंय. कितीला विकली?
27,000.
27,000 रुपये. थोडी अजून जास्त किंमत आली असती ना,
आले असते व्यापारी.
व्यापाऱ्याने देऊन टाकली. तर आपल्याला दुसरं गाय घरी गाय वगैरे आहेत का अजून?
होय, आहेत.
विकायत का त्या?
विक्री नाही.
विकायची नाही.
नाही.
कुठलं गाव आपलं?
खवटे मग.
कोटे मंकाळ. खाली काय झालं म्हणलं तुम्ही? कोण झालेले आता? कधी वेलेले?
4 दिवस झाले.
4 दिवस झालेत.
दूध बीत काढून देते सगळं. आता 35ला मागायला आले.
आता 35ला मागितलेलं आहे.
ते मागायला सगळेजण व्यापारी देण्यात आला.
बरं, पण तुम्ही 27ला विकलेले आहे. व्यापारी 35 देत नाही.
विसरत आल्यामुळं आम्हाला काय बोलायचं नाही.
व्यापारी 35 द्यायला तयार नाही सध्या चालू आता.
35ला सुद्धा द्यायला तयार नाही व्यापारी.
बघा, मग तुमच्याकडून 27 घेऊन तो आता किती विकते पुढं काय माहिती.
होय, दूध बीत निवांत देते वासरू.
काय सांगितलं गायची किंमत? 40,000 रुपये. शांत स्वभाव आहे, कशात घालते ते?
पहिल्यावर आहे का? बरं, दिवस किती बाकी आहेत काय? दिवस महिना सव्वा महिना बाकी आहे अजून. थोडं साईड लावा जरा. ओळख कोणता भरलेला आहे काय?
वळू लय मोठं चांगलं भरलंय.
कुठला? काय त्यांचं नाव?
त्याचं नाव काळ्याबाग.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काळ्याबाग नाही, इजुरीचं काळे, इजुरीचं काळे.
नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर माझा डिस्प्ले गेलं ना.
नंबर सांगा.
हा नंबर पाठ आहे 9922094438.
नंबर पाठ नाही, सांगा की मग. गाव माळशिरस.
गाव माळशिरस. हां.
पुजाऱ्या संघाची व्यवहार चालू आहे.
काय म्हणता किंमत?
किंमत 30,000.
30,000. वेत किती आहे गाईचं?
वेत कितवा वेत आहे?
आता हे तीन वेळा येणार आहे.
वेत किती आहे? तिसऱ्यांदा.
हां,
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
लय झालं तर 8 दिवसात तीन.
8 दिवस. दुधाला कसे आहे काय?
अहो गाय 2-2 लिटर दूध देते की.
दोन दूध निघतंय.
हां,
बरं, स्वभाव कसा आहे गाईचा काय?
आता सगळा स्वभाव चांगला आहे.
का कोणी सोड द्या, बारक्या पोरा सोड द्या, काय अडचण नाही.
बरं, हिला वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू साधा घरचं भरलेला आहे हिंगणीचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मोबाईल नंबर सांगा.
काय मोबाईल नंबर?
माझं नाव नामदेव कानू सातपुते, राजेवाडी.
गाव?
986046 नंबर आहे त्याचा.
नंबर सांगा.
9860465864.
गाव हिंगणी,
गाव डिगनची राजेवाडी.
दिगंजी राजेवाडे.
साहेब कशासाठी आहे काय?
ही माहिती पाठवली लोकांपर्यंत. बाजारभाव कसा चालू आहे काय?
कट करून चालू करा.
काय सांगली किंमत?
किंमत 35,000.
35. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला
3-3 लिटर दूध आहे.
वासरू पाजून.
वासरू पाजून.
बरं, आता मग दिवस किती बाकी आहेत काय?
वासरू आकडून काढायचा. वरचा दिवस चालू आहे, 10 दिवस बाकी आहेत.
9 9 10 10 वर्ष बाकी आहेत.
हां, ओळ आमच्या इथला शेजारचा भरला.
ओळख कुठला भरलेला आहे काय? काय नाव
वळूचा, वळूच्या मालकाचा.
मालकाचं?
वळूच्या मालकाचं नाव ते राळेराचा भरला आहे.
शेवट द्यायचे काय होईल मग?
द्यायची देऊ की 30,000ला देऊ.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेश गायकवाड, टाकळी सिकंदर. मोबाईल नंबर 8180032985.
स्वभावाला कसे आहे काय?
एकदम शांत. कोणी पण बारक्या लेकराने धरा, काय करा, दूध काढू देते.
दूध काढू देते. ठीक आहे. कालवडाची किंमत? कालवड 25,000 रुपये. भरले का त्याला आता? दात लावलाय का? दात लावलेला, अजून भरलेला नाही.
स्वभावाला कसा आहे काय? शांत स्वभावाचा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9967132709.
गाव?
पाचवड.
पाचवड. मागणी पण झाली आले?
मागणी 14-15 हजार.
14-15ला मागते. शेवट सोडायचं?
शेवट 17पर्यंत सोडायचं.
17 पण सोडून द्यायचं. किती म्हणता किंमत मामा?
किंमत सांगा तुम्ही, बोला तुम्ही, बोला घ्या तुम्हाला.
किती म्हणता किंमत? किती सांगितली?
सांगायचं 40,000.
40. वेत किती आहे?
हा,
वेत
तिसरं.
तिसरं.
तिसरं. दुधाला कसे आहे?
हा, 4 लिटर, 4 लिटर.
4 लिटर देते.
वासरू रुपये.
दिवस किती बाकी आहेत आता?
वरच्या दिवसात पडली.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हे नंबर सांगा बरं.
9552739610.
गाव?
रुई.
रुई. वळू कसला भरलेला काय आता?
वळू म्हणजे काय आता हे घरचं तिचा बैल आहे तिथला एक ते भरलाय.
हा गाय बाजारात एक नंबर गाय.
काय म्हणता गायची किंमत?
50,000.
बरं. वेत किती आहे?
चौथा आहे.
चौथं.
हां.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला 3.5 लिटर पिळती.
दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस बाकी आहेत.
वळू कुठला भरलेला आहे काय?
ह्याला वळू भरवलेला आहे कुठला? फुलजंतीचा.
फुलजंतीचा आहे. तुमचं नाव हे कालवड तुमचंच आहे का?
हां, काम माझं आहे कालवड.
कालवड काय सांगताय?
कालवड सांगते 25,000 रुपये.
25,000. किती वय? एक वर्ष व्हायचं आहे का?
हां, एक वर्षाचं आहे.
बरं. शेवट द्यायचं काय होईल तिथं?
20पर्यंत देऊ की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9923901027.
गाव?
धरमगाव.
नाव?
पांडुरंग बापू बुते.
मावशी काय आपलेच काय ही पलीकडची तिची काय सांगताय? काय सांगली किंमत एकाची? एकाची हिची समोरची जी गाभण आहे का आता? गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे काय? 5 महिने पूर्ण होत आले. आणि या गायचं काय सांगताय? गायचं काय म्हणताय?
सांगितलं की सर.
किती?
60,000.
गायचं?
गायचं सांगितलं.
आणि कालवडीचं?
कालवडीचं बी तेवढंच सांगितलं आम्ही.
दोन्ही 60,000 रुपये. बरं. हे गाय वेत किती वय काय?
हे निम्मं झालं सर. सहावं आहे.
सहावं वेत चालू आहे.
हो.
दुधाला कशी आहे काय?
चांगले सर, चांगले सर.
किती निघते दूध?
2-2.5 लिटर निघते सर सकाळी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रोहिदास सिद्धराम जाधव, 9834070948.
गाव?
गाव देगाव, तालुका उत्तर सोलापूर.
सांगितली खिल्लार गायची किंमत 50,000 रुपये. इकडे या. किती वेळ त्याचे आहे?
आता गाई पाचव्या येताचे.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला 2-2 लिटर देते.
वासर पासून दिवस किती बाकी आहेत अजून?
हां, वासरू पाजून. 8.5 महिने झाले, म्हणजे अजून एक 20 दिवस बाकी आहे.
20-25 बाकी आहेत अजून. ओळख कुठला भरलेला आहे काय?
ते देवनाळच आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
देवेंद्र कृष्णा दुधाळ, मुक्काम पोस्ट देवनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल.
8805700981.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी 30पर्यंत मागणी झाली.
बरं, मग शेवट सोडायचं कुठपर्यंत?
बघायचं आणि एक थोडं 5-10 हजार आलं तरी देऊन टाकायचं.